ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांची अडचण वाढणार, त्यांच्या विरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. अहमदनगर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराच्या दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करत असताना महाराष्ट्राच्या मातीत पंतप्रधान नरेंद्र मोदींना दफन करू अशा स्वरूपाची वल्गना केल्याचा आरोप करत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. अंबड पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री उशिरा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी तक्रार देत संजय राऊत यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. याबाबत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता प्रदीप पेशकर काय सांगतात ऐकूया.
अंबड पोलीस स्टेशन नाशिक या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. ही तक्रार यासाठी आहे की आज अहमदनगर या ठिकाणी तेथील लोकसभा उमेदवार लंके यांच्या प्रचारार्थ त्यांनी सभा घेताना माननीय मोदीजींना महाराष्ट्राच्या मातीत आम्ही दफन करू, जसं औरंगजेबाला गाडलं तसं मोदीजींनाही गाडू, अशा प्रकारची वल्गना करून धमकी दिलेली आहे. जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तक्रार संजय राऊतांवर दिलेली आहे. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई या ठिकाणी करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी करत आहे.
संजय राऊत शुक्रवारी सायंकाळी नाशिक दौऱ्यावर येण्यापूर्वीच भाजप पदाधिकारी आक्रमक झाले. त्यामुळे राऊतांच्या दौऱ्यापूर्वीच नाशिकमध्ये राजकीय वातावरण तापलंय. Bureau report, nine news Maharashtra.